मुंबईनंतरचा शिवसेनेचा दुसरा बालेकिल्ला म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा. पण शिवसेनेच्या फुटीत छत्रपती संभाजीनगरच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला आणि जवळपास सर्वच आमदार आणि स्थानिक नेत्यांनी शिंदेच्या बंडाळीला साथ दिली. यानंतर महायुतीच्या विरोधात असणारं वातावरण, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूती पाहता छत्रपती संभाजीनगरमध्येही ठाकरे गटाला उभारी मिळेल अशी शक्यता होती. लोकसभेलाही शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली. त्यात Chandrakant Khaire यांच्या विजयाचा अंदाज एक्झिट पोल पासून ते सर्वांनीच गृहीत धरला होता. पण निकाल लागला आणि अगदी निवडणुकीच्या तोंडावर तिकीट मिळालेल्या संदिपान भुमरेंचा छत्रपती संभाजीनगरमध्ये आश्चर्यकारकरित्या विजय झाला. याचाच अर्थ छत्रपती संभाजीनगरच्या जनतेनं शिवसेना म्हणून कौल दिला तो शिंदे गटाला. पण आता खरी कसोटी आहे ती म्हणजे विधानसभेची. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे तब्बल सहा आमदार आहेत. त्यातले एक आमदार सोडले तर बाकीच्या पाच आमदार हे शिंदे गटासोबत आहेत. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरवर आणि त्याच अर्थानं शिवसेनेवर दावा करायचा असेल तर या सहा जागांचा निकाल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगरचे कोणते सहा विधानसभा मतदारसंघ शिवसेना कुणाची याचा कौल देणार आहेत? सध्याच्या घडीला शिंदे आणि ठाकरे गटापैकी नेमके कुणाचे आमदार इथून निवडून येण्याचे चान्सेस जरा जास्तच आहेत. याचाच घेतलेला हा इन डेप्थ आढावा. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे Sillod vidhan sabha मतदारसंघ. Abdul Sattar हे सिल्लोडचे विद्यमान आमदार, सध्या ते शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस पक्षातून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. दोन हजार नऊ ला काँग्रेसच्या कार्यकाळात ते राज्यमंत्री राहिले. पुढे दोन हजार चौदा ला काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्यानंतर दोन हजार एकोणीस ला मात्र ते भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला. फडणवीस, दानवे आणि भाजपतील इतर पक्षांसोबत त्यांची जवळीक वाढली. काँग्रेस पक्षात राहूनच त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत raosaheb danve ना पंजाचं निर्णायक बहुमत दिलं. स्वतः सत्तारांची इच्छा असतानाही त्यांचा भाजप प्रवेश रखडला. मात्र अखेर त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर सिल्लोडची विधानसभा लढवली आणि जिंकली देखील. त्यामुळं दोन हजार एकोणीस ते आज या क्षणापर्यंत एवढाच काय तो त्यांचा शिवसेनेशी संबंध आला. त्यातही शिवसेना फुटीत त्यांनी शिंदेंना साथ दिली आणि मंत्री देखील झाले. पण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत दानवेंचा प्रचार करूनही ज्या सिल्लोडमधून त्यांना निर्णायक मतं पडायची त्याच मतदारसंघात ते पिछाडीवर गेले. एका खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत आपण दानवेंचं काम करतो पण दानवे आपल्याला विधानसभेला हवी तशी मदत करत नाहीत असं म्हणून अप्रत्यक्षपणे काँग्रेसचे उमेदवार Dr. Kalyan Kale यांना मदत केल्याचं त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगून टाकलं. विधानसभेच्या तोंडावरच त्यांनी दानवे सत्तार वादाला पुन्हा नव्याने तोंड फोडलं आणि महायुतीत मिठाचा खडा टाकला.
हे प्रकरण पुढे जाऊन शांत होईलही, सत्तारांना महायुतीकडून उमेदवारी मिळेलही, पण भाजपचे पदाधिकारी यावेळेस त्यांचं काम करतील का हा एक मोठा प्रश्नच आहे. त्यात एका ओपिनियन पोलनुसार सत्तार हे Sillod vidhan sabha मतदारसंघातून सत्तावीस हजार सातशे एकोणसाठ मतांनी पिछाडीवर जातील असा अंदाज आहे. थोडक्यात काय, अब्दुल सत्तारांनी हिंदुत्वासाठी धरलेली शिंदेंची शिवसेनेची वाट शेवटी त्यांच्यावरच उलटताना दिसते. सत्तारांचा कार्यक्रम करण्यासाठी ठाकरे गटाकडून सिल्लोडची जागेची मागणी होऊ शकते. जर मशालीला ही जागा सुटली तर मुस्लिम आणि दलित समाजाची मतं, त्यासोबतच ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूती लक्षात घेता अब्दुल सत्तारांसाठी सध्या तरी आमदारकीची वाट बिकट दिसते. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे Kannada vidhan sabha मतदारसंघ. मराठवाडा आणि खानदेशच्या सीमेवरचा मतदारसंघ म्हणजे Kannada vidhan sabha मतदारसंघ. शिवसेना ठाकरे गटाचे Uday Singh Rajput सध्या इथले विद्यमान आमदार. दोन हजार नऊ पासून सलग दोन टर्म इथं पक्ष बदलला, मात्र आमदारकीचा चेहरा काही बदलला नाही आणि तो म्हणजे Harshvardhan Jadhav यांचा. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या Uday Singh Rajput यांचा प्रत्येक वेळेस निसटता पराभव होत आला. मात्र दोन हजार एकोणीसला निवडणुकीपूर्वीच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि कन्नडचं तिकीटही मिळवलं आणि कन्नडमध्ये शिवसेनेचा भगवा फडकला देखील. Harshvardhan Jadhav यांनी तेव्हाही कडवी झुंज दिली, पण त्यांना राजपूत यांचं लीड तोडता आलं नाही. शिवसेनेच्या बंडात छत्रपती संभाजीनगरमधून सर्वच आमदार शिंदेना जाऊन मिळाले. अपवाद फक्त एकच होता, तो म्हणजे Uday Singh Rajput यांचा. ते ठाकरेंचे एकनिष्ठ राहिले. शिंदे गटात त्यांना अनेकदा पक्षात येण्यासाठी ऑफरही देण्यात आली. जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपात आपण शिंदे गटात प्रवेश केला नाही म्हणून सूड उगवला जातोय असा आरोप करत राजपूत यांनी डीपीडीसीच्या बैठकीत फाईल भिरकवली. मुख्यमंत्री शिंदेंनी थेट Kannada vidhan sabha मतदारसंघ आपल्याकडे नसल्याची खंत व्यक्त करत तो लवकरच ताब्यात घेऊ असं जाहीरपणे बोलून दाखवलं. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला कन्नड सोयगाव मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी काटेकी टक्कर पाहायला मिळेल यात काही शंकाच नाहीये. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे वैजापूरचा. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या दरम्यान झालेल्या चारही लोकसभा निवडणुकीत वैजापूर मतदारसंघाने शिवसेनेच्या पाठीशी आपली भक्कम ताकद उभी केली. मात्र दोन हजार चौदाला युती तुटण्याचा फायदा घेत राष्ट्रवादीचे Bhausaheb Patil चिकटगावकर वैजापूरमधून चार हजार सातशे नऊ मतांनी विजयी झाले. पण दोन हजार चौदाला या पुन्हा मतदारसंघातून शिवसेनेचे रमेश बोरनारे हे निवडून आले. या मावळत्या विधानसभेला राष्ट्रवादीच्या उमेदवाराला वैजापूरमध्ये मोठा फटका बसला. बोरनारे हे सध्या शिंदे गटात गेल्यामुळं महायुतीकडून त्यांच्याच नावावर पुन्हा शिक्कामोर्तब होऊ शकतो. आता राहता राहिला प्रश्न तो म्हणजे महाविकास आघाडीचा. तर राष्ट्रवादीचे माजी आमदार Bhausaheb Patil चिकटगावकर यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करत विरोधातला उमेदवार कोण याचं उत्तर आधीच दिलं.
विधानसभेच्या आयत्या उमेदवारीवर मोहर उमटवण्यासाठी चिकटगावकर यांनी लोकसभेला खैरेंच्या पाठीशी मोठी ताकद लावली होती, मात्र तरीही ते पिछाडीवर गेले. त्यामुळे शिवसेनेचे शिंदे गटाचे विद्यमान आमदार रमेश बोरनारे विरुद्ध ठाकरे गटाचे Bhausaheb Patil चिकटगावकर यांच्यातला सामना अटीतटीचा झाला तर शिंदेचे आमदार सध्या इथं प्लसमध्ये दिसत आहेत. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे औरंगाबाद मध्य विधानसभा. शिवसेना शिंदे गटाचे Pradeep Jaiswal सध्या इथले विद्यमान आमदार. खरं म्हणजे दोन हजार नऊ लाही Pradeep Jaiswal यांनी शिवसेनेकडूनच औरंगाबाद मध्यवर भगवा फडकवला, पण दोन हजार चौदाला Imtiaz Jalil औरंगाबाद मध्यमधून एम I एमच्या तिकिटावर आमदार झाले. पण दोन हजार एकोणीसला जलील खासदार झाल्यानं आणि शिवसेना आणि भाजप युतीमुळे राष्ट्रवादीकडून अब्दुल सय्यद यांनी रिंगणात उतरण्याचं धाडस दाखवलं असलं तरी Pradeep Jaiswal यांचा विजय सोपा झाला. शिवसेना फुटीत ते शिंदे गटात गेल्यामुळं आणि औरंगाबाद मध्य मतदारसंघातून Sandipan Bhumre यांच्या पाठीशी असणारं मतदान पाहता शिवसेनेचा शिंदे गट इथं स्ट्रॉंग पोझिशनमध्ये आहे. मात्र लोकसभेत पराभवानंतर Imtiaz Jalil औरंगाबाद मध्यमधून विधानसभेसाठी उभे राहिले तर इथं खरी लढत Pradeep Jaiswal विरुद्ध Imtiaz Jalil अशीच होण्याची चान्सेस जरा जास्त आहेत. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे औरंगाबाद पश्चिमचा. शिवसेना शिंदे गटाचे Sanjay Shirsat हे इथले विद्यमान आमदार. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघातून Sanjay Shirsat यांनी तब्बल तीन टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. जातीय समीकरणांमध्ये संमिश्र मतदारसंघ अशी औरंगाबाद पश्चिमची ओळख असल्यामुळं शिवसेनेसाठी शहरातील हा सर्वात सेफ मतदारसंघ म्हणून समजला जातो. भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार Raju Shinde यांचा पराभव करत तब्बल चाळीस हजारांच्या लीडनं शिरसाट यांनी मावळत्या विधानसभेला निवडून आले. मात्र यंदा शिवसेनेची दोन शकलं पडलेली असल्यामुळं एम I am Thackeray गट हे या मतदारसंघातून शिरसाटांच्या तोडीस तोड उमेदवार देण्याचा प्रयत्न करतीलच, पण तुर्तास तरी शिरसाटांची गाडी तर जोरात आहे. आता पाहूयात पुढचा मतदारसंघ आणि तो म्हणजे पैठणचा. छत्रपती संभाजीनगर लोकसभेतून Sandipan Bhumre खासदार झाल्यामुळं पैठणची जागा रिक्त आहे. तब्बल पाच टर्म पैठण विधानसभेवर Sandipan Bhumre निवडून जात आहेत. मावळत्या विधानसभेला भाजपसोबत बंडखोरी करून राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढवलेल्या दत्ता गोर्डे यांच्यामुळे भुमरे अडचणीत येतील असं बोललं गेलं, पण भुमरे दणक्यात पाचव्यांदा आमदार झाले. लोकसभेला तर अनपेक्षितपणे भुमरेंच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आणि ते जिंकले सुद्धा. पण Paithan vidhan sabha हा लोकसभेला छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही तर जालना लोकसभेत येतो. भुमरेंच्या याच पैठणमध्ये महायुतीचे raosaheb danve हे पिछाडीवर असल्यानं भुमरे आणि शिवसेना शिंदे गटाची चांगलीच तारांबळ झाली. भुमरे खासदार झाल्यानं भाजपकडून डझनभर इच्छुकांची भावगर्दी असल्यामुळं भाजप पैठण आपल्यालाच मिळावा यासाठी जोरदार बोलिंग करू शकतं.
पण शिवसेना शिंदे गटाला ही जागा सुटल्यास दानवे आणि भाजपचे कार्यकर्तेच विरोधात गेले तर इथं महायुतीच महायुतीचा काट्याने काटा काढू शकते. त्यामुळे या सगळ्या गदारोळात सध्या तरी महाविकास आघाडीला उभारी घेण्याचा फुलटू स्कोप आहे. त्यामुळे शिंदे गटाचे पाच आणि ठाकरेंच्या बाजूने अवघा एक आमदार राहिलेल्या लोकसभेला खासदारकी ही गमावलेल्या ठाकरे गटाला शिंदे गट आमदारकीलाही वरचढ ठरेल का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी छत्रपती संभाजीनगरमध्ये कुणाची हवा, ठाकरे की शिंदे, तुमचा कौल कुणाला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.